आषाढी वारीसाठी जाणाऱ्या Solapur येथील वारकरी भाविकांना वारीमध्ये पाऊस वगैरेचा त्रास होऊ नये म्हणून आस्था रोटी बँक Solapur यांच्या वतीने श्री संत मुक्ताई सांस्कृतिक प्रतिष्ठान Solapur अध्यक्ष हरिभक्तपरायण शंकर भोसले यांच्या माध्यमातून हरिभक्तपरायण लक्ष्मण चव्हाण महाराज व हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या शुभहस्ते छत्रीचे वाटप करण्यात आले. दरवर्षी वारकरी मोठ्या श्रद्धेने पायी वारी करतात. आषाढी वारी ही पावसाळ्यात येत असल्यामुळे पाऊस जोरदार असतो, तरी वारकरी भाविकांची वारी सुरूच असते. त्यांना वारीमध्ये नीट व्यवस्थित चालता यावे म्हणून छत्रीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी तानाजी बेलेराव महाराज, शिवाजी भाऊ भोसले, भाऊसाहेब बेलेराव, अनिकेत भोसले, आस्था रोटी बँकेचे कार्यकर्ते स्नेहा वणकुद्रे, ज्योत्स्ना सोलापूरकर, संगीता छंचुरे, विनोद भोसले, विजय छंचुरे व आस्था रोटी बँकेची टीम उपस्थित होती.
आस्था रोटी बँक, आस्था फाउंडेशन Solapur यांच्या माध्यमातून आज सोलापुरातून आषाढी वारीसाठी आळंदीला निघालेले जे वारकरी आहेत, जे वारकरी आळंदीवरून पंढरपूरला पायी वारी करणार आहेत, त्यांना वारीच्या कालावधीमध्ये पावसाचा त्रास होऊ नये म्हणून छत्रीचं वाटप आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तेव्हा वारकऱ्यांच्या सोयी सुविधांसाठी या आस्था रोटी बँकेनं हा पुढाकार घेतलेला असल्यामुळे मी वारकरी मंडळाच्या वतीनं त्यांचं विशेष अभिनंदन करतो. त्यांच्याकडून नेहमीच सामाजिक असं कार्य आत्तापर्यंत होत आलेलं आहे, करत आहेत आणि पुढेही भविष्यात ते करणार आहेत. त्यांच्याकडून असंच वारकऱ्यांच्या सेवा घडाव्यात. त्यांनी आत्ता बोलत असताना सांगितलं की आषाढी वारीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये सुद्धा आम्ही या छत्रीचं वाटप किंवा आणखीन काही सोयी करणार आहोत. त्यांचं मी विशेषत्वाने अभिनंदन करतो. त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चला उज्ज्वल भवितव्य घडवूया चाटे सोबत. आपल्या पाल्याचा करिअर मेडिकल किंवा इंजिनिअरिंग व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये करायचा आहे तर मग आजच भेट द्या. 11वी 12वी science, state board, JEE, NEET, CET ची संपूर्ण तयारी, कॉलेजसह प्रशस्त व सुंदर क्लासरूम, अनुभवी शिक्षक, परफेक्ट स्टडी मटेरियल, वैयक्तिक लक्ष, तसेच 5वी ते 10वी सेमी व इंग्लिश मीडियम सर्व स्पर्धा परीक्षांसह संपूर्ण तयारी, सकाळी व संध्याकाळी बॅचेस. आम्ही अभ्यास करून घेतो व करिअर घडवतो. आजच संपर्क करा. चाटे शिक्षण समूह, सात रस्ता व अशोक चौक. संपर्क 9657180766 आणि 9511618452.